कोतवाल महसूल सेवक आंदोलनाला राष्ट्रीय mulnivasi बहुजन कर्मचारी संघाचा पाठिंबा. रक्ताचे पाणी करून महसूल विभागाला मोठं केलं, मात्र चतुर्थ श्रेणी देताना हात थरथरतात. बघा GRAPHENE WORD NEWSवर कोतवाल महसूल आंदोलन.
हॅलो, ठीक आहे. Hello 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 hello, check.
तिथे मी गजानन वहाने, राष्ट्रीय mulnivasi बहुजन कर्मचारी संघ ट्रेड युनियनचा पूर्व विदर्भाचा प्रेसिडेंट आहे. माझ्यासोबत राजेश टेम्पे सर आहेत, जे राष्ट्रीय mulnivasi बहुजन कर्मचारी संघ या रेल्वे विंगचे पदाधिकारी आहेत. आम्ही राष्ट्रीय mulnivasi बहुजन कर्मचारी संघ या ट्रेड युनियनच्या माध्यमातून इथे जे विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या माध्यमातून 12 सप्टेंबरपासून कोतवाल हे जे पद आहे, गावागावामध्ये जे महसूल विभागाचं काम करतात आणि ते 24 तास हेच काम करत असतात, जे तलाट्याला सुद्धा मदत करत असतात. नव्हे तलाट्याचं मॅक्झिमम काम कोतवाले करत असतात, तरी त्यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा नाही आहे. या मागणीसाठी त्यांचं जे बेमुदत उपोषण सुरू आहे, या उपोषणाला आपल्या ट्रेड युनियनच्या माध्यमातून आम्ही समर्थन देण्यासाठी इथे आलेलो आहोत.
सर, काय नाव आपलं?
माझे राजेश टेम्पे, मी रेल्वे विंगच्या विभागीय पदाधिकारी या नात्याने हे जे महसूल सेवक कोतवाल पदास शासकीय चतुर्थ श्रेणीच्या दर्जा देण्याबाबत हा जो आंदोलन चालू आहे, ह्या आंदोलनाला आमच्या संपूर्ण पाठिंबा आहे. कारण कित्येक वर्षापासून त्या लोकांचे जे न्यायसंगत मागणी आहे, संविधानानुसार यांचे जे धरणं प्रदर्शन चालू आहे, तर त्या धरणं प्रदर्शनास आमच्या जाहीर पाठिंबा आहे आणि यांच्या शासनाने यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी आमची पण मागणी आहे. आणि यांना यांच्या या संघर्षाला आणि यांच्या या मागणीला शासनाने न्याय देऊन यांच्या मागण्या स्वीकार कराव्या, एवढेच बोलून मी आपला यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद. दीपक बोल.
आम्हाला आमच्या संघटनेला आता 16 दिवस आहे आंदोलन चालू आहे, बेमुदत आंदोलन चालू आहे संविधान चौक नागपूर येथे. आणि आपल्या आंदोलनाला पाठिंबा राष्ट्रीय mulnivasi बहुजन कर्मचारी संघ यांनी जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. मी त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला आमच्या संघर्षाला पाठबळ मिळावं म्हणून त्यांनी आम्हाला सहकार्याची भूमिका ठेवून आम्हाला पाठिंबा दिला आणि सरकारने पण आमच्या या आंदोलनाची दखल घ्यावी. आज इंग्रजकालीन पद असून आम्ही एवढे वर्ष काम करताय, जनतेची सेवा करताय, तरी सरकारने आमच्या या मागणीला न्याय द्यावा.
तर मी विदर्भ कोतवाल संघ कार्याध्यक्ष मंगेश जांभूळकर. आज आमच्या आंदोलनाचा जे कोतवाल कर्मचारी आहेत महाराष्ट्रभरातून इथे आलेले आहेत, आज एकूण 16वा दिवस आहे. तर बरेचशा संघटनेनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे या आंदोलनाला आणि आमची एकच आणि एकच मागणी आहे, ती म्हणजे चतुर्थ श्रेणी.
महसूल विभागातील अत्यंत महत्त्वाचे काम, महसूल प्रशासनाचा दुवा, पाठीचा कणा म्हणून ओळख असणारा महसूल सेवकाला इंग्रज काळापासून अजूनपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणीपासून जे शासनाने वंचित ठेवलं आहे, त्याकरता आज महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राष्ट्रीय mulnivasi बहुजन कर्मचारी संघाचे पदाधिकारी या ठिकाणी यांना आमच्या व्यथा माहिती होत्या, करिता ते स्वतःवरून आले आणि आम्ही त्यांना विनंती केली की साहेब, तुम्ही दिलेला पाठिंबा तो आपण आम्हाला या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. तर त्यांनी माननीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांच्या नावाने पाठिंब्याचे एक पत्र दिलेलं आहे आणि त्याचा आम्ही त्या पाठिंब्याचा स्वीकार देखील केलेला आहे आणि राष्ट्रीय mulnivasi बहुजन कर्मचारी संघाचा आम्ही विदर्भ कोतवाल संघटनेमार्फत खूप खूप आभार आणि धन्यवाद प्रकट करतो.
सर, आम्ही ते 12 तारखेपासून बसलेलो आहोत. निदान आज आम्हाला 16वा दिवस आहे, तरी पण शासनानं आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आमची एकच मागणी आहे सर, फक्त आणि फक्त चतुर्थ श्रेणी. आमची जर हक्काची ही मागणी परिपूर्ण होत नसेल तर आम्ही आपले बावनकुळे साहेब यांच्या घरापर्यंत आंदोलन नेण्याची ही पण एवढी आमच्यामध्ये क्षमता आहे की आम्ही आपल्या हक्कासाठी लढू आणि ते आम्ही पूर्ण करू.
मी योगेश भाऊराव शेडमाके, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा उपाध्यक्ष. आम्ही गेल्या 16 दिवसापासून माननीय महसूल मंत्री जे आमच्या विभागाचे पालक आहेत, त्यांच्या जिथलं त्यांच्याकडे पालकत्व आहे त्या नागपूर शहरामध्ये गेल्या 16 दिवसापासून आंदोलन करतो. महसूल मंत्री महोदयांना अमरावतीचं पालकमंत्रीपद आहे. त्यांनी खरं सांगायचं म्हणजे ओबीसीच्या त्या उपोषणाला त्यांना भेट देता येते, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेता येते. परंतु ज्या महसूल सेवकांनी 1960 पासून आपलं रक्ताचं पाणी करून या विभागाला मोठं केलं आहे, या विभागाचं नाव लौकिक वाढवलेलं आहे, त्या महसूल सेवकांना साधी चतुर्थ श्रेणी देताना यांचे हात थरथरायला लागले. खरं सांगायचं झालं, तुमच्या माध्यमातून मी त्यांना इशारा देऊ इच्छितो, साहेब, इथून पुढं 3 ते 4 दिवस आम्ही तुमची वाट बघणार आहोत आणि तुम्ही आमचा अंत बघू नका, कारण तुम्ही आमचा अंत बघितला तर आम्ही शांत बसणार नाही. येत्या दसऱ्याच्या नंतर आम्ही आमच्या पुढच्या लढाईला सज्ज होऊ, नव्याने एक तयारी करू, परंतु तुम्हाला श्रेणी द्यायला भाग पाडू, एवढं लक्षात.